ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आगामी निवडणुकीत शिवसेना, शिंदे गट, साई पक्ष आणि टीम ओमी कलानी एकत्र येऊन भाजपविरोधात आघाडी करू शकतात. जर हे त्रिपक्षीय गठबंधन घडून आलं तर भाजपला पुन्हा एकदा सत्तेपासून दूर राहावं लागू शकतं. आगामी महापालिका निवडणुकीत टीम ओमी कलानीचा शिवसेनेला जाहीर पाठिंबा. शिवसेना आणि टीम ओमी कलानी यांची युती अबाधित आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी शिवसेना आणि टीम ओमी कलानी यांच्यात दोस्ती का गठबंधन जाहीर करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेचे संसदीय गटनेते आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी उल्हासनगरात गोल मैदान येथील खासदार कार्यालयात भेट दिली. यावेळी टीम ओमी कलानीचे प्रमुख ओमी कलानी आणि त्यांच्या सदस्यांना पेढा भरवत आनंद व्यक्त करण्यात आला. आगामी उल्हासनगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टीम ओमी कलानीचा तब्बल पंधरा नगरसेवकांसह शिवसेनेला जाहीर पाठिंबा असल्याचे यावेळी ओमी कलानी यांनी स्पष्ट केले. तसेच आगामी निवडणुका शिवसेना समवेत एकत्रित लढण्याची इच्छाही यावेळी ओमी कलानी यांनी व्यक्त केली.
या बाबतीमध्ये स्थानिक पातळीवरती राजेंद्र चौधरी, आशान भुल्लर महाराज यांनी एकत्र बाईट दिलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे. निश्चितपणे आज खासदारांनी उल्हासनगरला भेट दिली, त्यावेळेला सर्वच त्यांना भेटायला आले होते, सर्वच आनंदित आहेत आणि निश्चितपणे ही महायुती झालेली आहे. या बाबतीमध्ये कोणता पक्ष कमी करायचा आणि आपला पक्ष वाढवायचा असं काही शिवसेनेच्या आणि खासदारांच्या खा खासदारांचा विचार नाही. त्यामुळे शहराचा विकास व्हावा आणि अधिक प्रमाणामध्ये व्हावा ही जी सर्व शहरवासियांची मागणी आहे त्याकरता सर्व एकत्र आलेले आहेत आणि निश्चितपणे त्याप्रमाणे यश हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळेल.
अ, महायुतीमधील मित्र पक्ष भाजप आहे आणि त्यांच्या नेत्याकडून दावा केला जातोय की ते महापौर महा उल्हासनगरमध्ये त्यांच्या बसणार, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
नाही, या बाबतीमध्ये बी जे पी बरोबर ती नैसर्गिक युती आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य वेळी योग्य ती बोलणी होतील, त्यावेळेला ते अधिक स्पष्ट होईल. परंतु आत्ताच सांगित अगोदरच सांगितल्याप्रमाणे महायुतीमध्ये आम्ही सर्व लढायला तयार आहोत.
महापौर कोणाच्या होणार, शिवसेनेचा की भाजप?
नाही, तसं काय ठरलेलं नाही आहे. महापौर अगोदर इलेक्शन एकत्र लढवण्याच्या दृष्टीने सर्व एकत्र आलेले आहेत. निवडणूक झाल्यानंतर इतर पदांचा विचार निश्चितपणे होईल.
देखिए, लोकसभा चुनाव में भी ओमी कलानी जी का जो गठबंधन है वो डॉक्टर श्रीकांत शिंदे जी के साथ में था, दोस्ती का गठबंधन, और बहुत ज़बरदस्त तरीके से उल्हासनगर में भारी बहुमतों से लीड पर थे और आज उसी को कायम रखते हुए आदरणीय ओमी कलानी जी ने बहुत अच्छा निर्णय लिया है कि शहर विकास और हित के लिए जिस तरीके से डॉक्टर श्रीकांत शिंदे जी उल्हासनगर शहर के लिए काम कर रहे हैं, फिर वो रीडेवलपमेंट का मुद्दा हो, शहर की सड़कों का मुद्दा हो, ग्राउंड का मुद्दा हो, अनेक मुद्दों को लेकर उसके लिए ओमी कलानी जी ने एक निर्णय लिया सभी नगरसेवकों की सहमति से, पूरी पार्टी आला कमान की सहमति से कि इस बार मनपा का चुनाव जो है वो आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे जी के साथ में, शिवसेना के साथ में हम मनपा चुनाव लड़ने जा रहे हैं.
भाजपा को लेकर क्या रुख रहेगा आपका?
उसके ऊपर मैं ज़्यादा बात नहीं करना चाहता हूँ. हमारा जो गठबंधन है वो शिवसेना और डॉक्टर श्रीकांत शिंदे जी के साथ में, हमारा गठबंधन भारतीय जनता पार्टी के साथ में नहीं है.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.